मनोज जरांगेंनी गंभीर आरोप केले, त्यानंतर आता धनंजय मुंडे पत्रकार परिषद घेणार आहेत असं समजतंय. अगदी थोड्याच वेळात धनंजय मुंडे माध्यमांशी संवाद साधणार आहेत. मनोज जरांगेंनी आपली सुपारी धनंजय मुंडेंनी दिली, आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असं थेटपणे सांगितलेलं आहे पत्रकार परिषदेमध्ये. आणि त्यानंतर आता स्वतः धनंजय मुंडे सुद्धा माध्यमांशी बोलणार आहेत. थोड्याच वेळात धनंजय मुंडे यांची सुद्धा पत्रकार परिषद आहे. या संदर्भात आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, किती वाजता पत्रकार परिषद आहे?
नक्कीच जे काही आरोप manoj jarange patil यांनी केले आहेत त्या संदर्भात आता स्वतः आमदार धनंजय मुंडे हे परळी येथील त्यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेणार आहेत. साधारणतः 12:30च्या दरम्यान ही पत्रकार परिषद सुरू होईल असं अपेक्षित आहे आणि आता ते या पत्रकार परिषदेतून काय बोलतात आणि या आरोपांवर काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद सगळ्या माहितीसाठी. manoj jarange patil यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. मला जीवे मारण्यासाठी धनंजय मुंडेंनी सुपारी दिली आहे असा आरोप जरांगेंनी केला. आमदार संदीप क्षीरसागर आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. क्षीरसागरजी, आपण बघितलं असेल मनोज जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली, थेट गंभीर आरोप केलेले आहेत. मला मारण्यासाठी 2.5 कोटींचं डील झालं, त्या व्यक्तीचं नाव ते सांगतायत. अत्यंत गंभीर आरोप थेट धनंजय मुंडेंवर त्यांनी या संदर्भात केलेत.
या संदर्भातलं मनोज दादा एकदम साधे माणसं आहेत, ते असं कोणतेही आरोप करत असताना काही चुकीचं करणार नाही, पण त्यांनी जर बोललं असेल तर या संदर्भातली चौकशी ही झाली पाहिजे. जर आमच्यावरती आरोप होतो तर आम्ही सांगतो की त्याच्यावरती SIT लावा, ह्या सगळ्या गोष्टी करा. मग ह्या विषयामध्ये सुद्धा जे काही कोणी अटक आहेत किंवा या संदर्भातले जे आरोपी आहेत, जे अटक आहेत, त्यांची चौकशी झाली पाहिजे.
जी संदीप क्षीरसागरजी, आता काही वेळापूर्वी आम्ही नवनाथ वाघमारेंशी सुद्धा बोललो, पण त्यांचं असं म्हणणं आहे की पुरावे देतच नाहीयेत, फक्तच आरोप आहेत.
नाही, मग त्याच्याबद्दल चौकशी लागल्याशिवाय तुम्हाला पुरावे निघणार कसे? आणि पारदर्शक चौकशी झाली पाहिजे ना त्या विषयामध्ये. आता झालं तर का?
बरं, संदीप क्षीरसागरजी धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी बोललात यासाठी.